नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेड फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये मी एकच कन्सेप्ट आणि त्याच्यावर डिटेल्समध्ये मी माहिती सांगत असतो. बघा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे, म्हणजे कन्सेप्ट म्हणण्यापेक्षा संकल्पना म्हणा, हे संकल्पना खूप छान आहे आणि आपला ह्याच्यामध्ये नेहमी गोंधळ होतो आणि तो एक शब्द आपण किती प्रकारे इंग्रजीमध्ये वापरू शकतो किंवा त्याचं ग्रॅमॅटिकल संदर्भ काय आहे ते पूर्ण आपण आज या सेशनमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला वूड हे माहिती असेलच. काय वूड? वूड फक्त हे सगळ्यांना माहिती असणारच आहे, यात काय डाऊट नाहीये. पण ह्याचं भूतकाळी रूप काय आहे, ह्याचं भविष्यकाळी रूप काय आहे, हे सगळं तुम्हाला आता ह्या सेशनमधनं मी क्लिअर करणार आहे. बघा, वूड हे काय आहे, तुमचं एक हेल्पिंग वर्ब्स आहे, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आहे. जसे की मॉडल ॲक्झिलरीज तुम्ही म्हणता ना, can, could, should, must, may, त्याच्यामध्ये वूडचा हा समावेश होतो. मग प्रॉपर टू बीच्या रूपांमध्ये होत नाही. जसं की तुम्ही tense जर पाहिले त्याच्यामध्ये टू बीची रूपं म्हणजे काय, am, is, are, was, were, have, has, had आणि विल आणि शॅल, do, does, did असं येतं. पण त्याच्यामध्ये ह्याचा समावेश होत नाही, ह्याचा मॉडल ॲक्झिलरी मध्ये समावेश होतो. हा लक्षात. आता हे वूड म्हणजे काय नक्की हे पाहून घ्या. वूड हे विलचे भूतकाळी रूप आहे. काय वूड हे काय आहे? विलचं भूतकाळी रूप. काय विलचे भूतकाळी रूप आहे. काय भूतकाळी रूप आहे कशाचं? विलचं. मित्रांनो, ह्या लेक्चरसाठी मला फेसबुकवरनं माझ्या एका इंग्लिश शिकणाऱ्या बांधवाने मला खूप रिक्वेस्ट केली होती की तुम्ही वूड बद्दल पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवा. मग आज मला तो त्यांच्या रिक्वेस्ट किंवा त्यांच्या खातीर मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्या आधी पण मी बनवलेला आहे, सेम कंटेंट आहे, आता पण सेम आहे. पूर्ण पहा, जर तुमचे अजून क्लिअर झाले नसतील तर परत एकदा पहा, म्हणजे तुमचं क्लिअर होऊन जाईल. बघा, वूड हे काय विलचं भूतकाळी आहे, हे लक्षात घ्या. आता वूड आपण किती प्रकारे वापरू शकतो. एक तर पहिलं आहे बघा, वूड तुम्ही भविष्य काळासाठी पण वापरू शकता आणि दुसरं म्हणजे काय, भूतकाळासाठी पण वापरू शकता. येस, आता हे कसं, हेच आपण आता अभ्यास करणार आहोत. पहिलं जे आहे, पहिलं पहिला त्याचा वापर आहे तो आहे काय, तुम्ही नम्र विनंती. काय की ज्यावेळेस तुम्हाला नम्रपणे काय करायचंय की तुम्हाला विनंती करायची किंवा सभ्यपणाने तुम्हाला बोलायचंय, त्यावेळेस तुमचा पहिला वापर काय आहे वूडचा. बघा कसं लिहून घ्या, आहे हे खूप महत्वाचं आहे. एक एक पॉइंट तुमच्यासाठी महत्वाचा आहे. जे इंग्रजी ग्रामर शिकतायत त्यांच्यासाठी हा एक एक मुद्दा महत्वाचा आहे. पहिला आहे काय की तुम्ही त्याला नम्रपणे विनंती करताना तुम्ही वूडचा वापर करू शकता. हे अधिक परिणामकारी आहे. जसे की पहा, वूड you you give me your notes, your notes. त्याच्यानंतर would you close the door please, would you close the door please आणि क्वेश्चन मार्क. ओके, म्हणजे जास्त करून हा याचा वापर तुम्हाला जेव्हा नम्र किंवा विनंती करायची त्यावेळी हा शक्यतो वर्बल क्वेश्चन मध्ये त्याचा वापर जास्त होईल, हे क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर आहे काय की इच्छा आणि मत. बघा, इच्छा आणि मत तेव्हा जर तुम्हाला दर्शवायचं असेल काय इच्छा किंवा मत, पण आता ह्याच्यामध्ये काय वुड लाईक वापरलं जातं. काय इथं फक्त वुड वर्बल क्वेश्चन असतं आणि इथं काय वुड लाईक. याचा अर्थ काय होतो की इच्छा असणे किंवा हवे असणे. पहा examples, would you like to give an order sir question mark. नंतर आहे परत आता ह्याच्यामध्ये हे जे वुड लाईक आहे ह्याच्यामध्ये तुम्ही वर्बल पण वापरू शकता आणि अफर्मेटिव्ह म्हणजेच ॲसर्टिव्ह सेंटेन्स मध्ये पण त्याचा वापर होतो. ओके, म्हणजे करता म्हणून इथं करता म्हणजे पॉझिटिव्ह मध्ये हम्म किंवा निगेटिव्ह मध्ये पण होईल. Would like to take part in this race. Okay, आलं लक्षात? इच्छा किंवा मत असणे म्हणजे मला ह्या रेसमध्ये मला भाग घ्यायला आवडेल, म्हणजे काय इच्छा तुम्ही व्यक्त केली. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतर बघा तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, हा जो टू इथं वापरला आपण हा ग्रामर मधला कुठला प्रकार आहे ह्या टू वापरण्याला, ह्याचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय. बघा त्याच्यानंतर काय आहे तिसरं लिहून घ्या. त्याच्यानंतर इथं काय तुमची निश्चय. बघा निश्चय, तुम्ही निश्चय जेव्हा असं तुम्हाला दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्ही वूडचा पण वापर करू शकता. पहा कसं, निश्चय म्हणजे he would go there, He would go there म्हणजे तो तिकडे जाणारच. I would speak here, मी इथे बोलणारच, म्हणजे काय केलं तुम्ही? निश्चय केला. असं ज्यावेळेस तुम्हाला दर्शवायचे त्यावेळेस तुम्ही वुडचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आहे पहा अप्रत्यक्ष कथन. बघा हे जे विल आहे तुम्हाला आता मी सांगितलं होतं, विलचं भूतकाळी रूप काय होतं? वुड. बघा अप्रत्यक्ष कथन म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट स्पीच. ह्याच्यामध्ये बघा he told that he would not sing. Okay, he told that he would not sing म्हणजे तो म्हणाला की तो गाणार नाही. म्हणजे हे काय, ज्यावेळेस मी इथं विल असं तुमचं डायरेक्ट मध्ये असेल तर त्याचं डायरेक्ट स्पीच मध्ये असेल तर त्याचं इनडायरेक्ट स्पीच मध्ये काय होणार? वुड. म्हणजेच त्याला काय अप्रत्यक्ष कथन म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर आता वुडचा आता शेवटचे दोन वापर आहेत पहा, खूप छान आहे, ते लिहून घ्या, पाठ करा, खूप कन्सेप्ट छान आहे ते. हे जर तुमचं क्लिअर असेल तर तुम्हाला ग्रामरमध्ये तुमचे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. पहा पाचवा आहे सवय. सवय म्हणण्यापेक्षा भूतकाळामध्ये तुमची जी क्रिया आहे बराच वेळा झालेली आहे असं म्हणा त्याला. भूतकाळातील क्रिया बऱ्याच वेळा झाली, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला बघा, तुम्हाला समजावतो वुड, राईट. आता याला बघा तुम्हाला ग्रामरमध्ये अजून एक ऑप्शन येतं याला यूज टू, आहे की नाही, म्हणजे मी जात असे, खात असे, म्हणजे तुमची क्रिया हे काय आली बऱ्याच वेळा झाली भूतकाळात, आहे की नाही. तुम्ही काय म्हणता, मी लहान असताना माझ्या आजीच्या गावाला मी जात असे, आहे की नाही, किंवा मी लहान असताना इथे एक मंदिरच्या पूजेला आम्ही जात असे, आहे की नाही. त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला वुड, म्हणजे भूतकाळात क्रिया, ती क्रिया बराच वेळा झाली, त्यावेळेस काय वापरायचंय वुड. म्हणजे she would, she would sit for hours watching T V.
म्हणजे ती टीव्ही पाहत असे कंटिन्युअसली, हे की नाही, तासन तास ती टीव्ही पाहत असे, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? वूड. आता याचा शेवटचा वापर आहे अटदर्शक. काय? अटदर्शक. बघा कसं अटदर्शक वाक्यात जर पहिल्या वाक्यात म्हणजे इफ नंतर काय आहे, सिंपल पास्ट tense चं वाक्य, कॉमा, त्याच्यानंतर आहे कर्ता, नंतर मग would plus V one plus object. Okay, हा एक झालं if plus perfect past tense चं वाक्य, कॉमा, कर्ता. आता इथं वुड have लक्षात घ्या, व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. म्हणजेच बघा याच्या वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो. याच्या वाक्यरचना अटदर्शक मध्ये तुम्हाला त्याचा मराठीमध्ये पण अर्थ सांगेल, मग लक्षात येऊन जाईल. लक्षात घ्या, हे सूत्र पाठच करा, जेणेकरून तुम्हाला कधी जर असं आलं पहिल्या वाक्यामध्ये पाहायचं कुठलं वाक्य आहे, सिम्पल पास्ट tense आहे का perfect past tense. Simple past tense असेल तर वूड वापरून टाकायचं बिंदास. ओके, पहा ह्याचं वाक्य, if he studied hard he would pass. Okay, नंतर दुसऱ्याचं पहा, if he had played he would have, we would have won the match. We would have won the match. बघ म्हणजे काय, मी जर अभ्यास केला, जर त्याने अभ्यास केला तर तो पास होईल. आता ह्याच्यामध्ये काय, जर त्याने अभ्यास केला, sorry, if he had played म्हणजे ते खेळले असते तर ते जिंकलेच असते. बघा आता ह्याच्यामध्ये तुम्हाला वूडचं मी पूर्ण डिटेल्समध्ये सांगितले. ह्याच्यामध्ये काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.